प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज करता येऊ शकतात.
पुसदच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिलेला पुसद तालुका, स्वर्गीय वसंतरावजी नाईक ज्यांनी वेणी धरण व पुस धरण याची भविष्यात कधीसुद्धा पुसदला पाण्याची खंत भासू नये यासाठी पुसदला पाणी पुरेल अशी सोय करून ठेवली असताना सुद्धा आणि दुसरे मुख्यमंत्री सुधाकररावजी नाईक ज्यांनी जलक्रांती आणली यांच्या भविष्याचा आढावा घेतला असूनसुद्धा आजच्या स्थितीमध्ये
तुम्ही जे आता विहीर पुनर्भरण म्हटलं, सिंपल ऍक्टिव्हिटी आहे. हार्डली आठ दहा हजार रुपये खर्च येतो. म्हणजे असे हे हा भाग म्हणजे शेत आहे आणि या भागामध्ये तुमची विहीर आहे, हा खोलगट भाग आहे, पूर्ण शेताचं पाणी इकडे वाहून येतं. तर त्या विहिरीच्या बाजूला सोकपेट बनवायचा, पाणी त्या सोकपेटमधनं फिल्टर होऊन विहिरीमध्ये जाईल. एक पाईप टाकावा लागतो आडवा, फिल्टर झालेलं पाणी विहिरीमध्ये जातं. म्हणजे इथे एकाही व्यक्तीने केलं नाही. म्हणजे आपलं अज्ञान बघा किती आहे. मी अशा भागात काम केलं आहे की जिकडे मला पंधरा वर्षापूर्वी विहीर पुनर्भरण केलं, वीस वर्षापूर्वी केलं, असे शेतकरी भेटलेले आहेत.
जवळचाच तालुका उमरखेड या तालुक्याला टँकरनी पाणी मागावं लागत आहे अशी शोकांतिका आल्यामुळे पुसदला जलसंकट येऊ नये याच्या पूर्वभास घेत एस डी ओ उपविभागीय अभियंता
मी पॉम्पलेट मधून सर्क्युलेट केलं, त्याच्यात चार शेतकऱ्यांचे नाव, गावाचं नाव, मोबाईल नंबर टाकले की हे सक्सेस स्टोरी म्हणून चार शेतकरी आहेत, तुम्हाला जर का अडचण असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकता. असे पॉम्पलेटमध्ये मुद्दाम चार शेतकऱ्यांचे नाव टाकले.
बिजवल साहेब यांनी आज पुसद येथे एस डी ओ कार्यालयाच्या हॉलमध्ये पुसदच्या काही मान्यवरांना घेऊन संस्थांना जे सामाजिक कार्यात चांगलं आपलं योगदान देतात व काही पत्रकार व मान्यवरांना जवळ घेऊन येणाऱ्या संकटाचा आभास करून दिला व त्यासाठी काय उपाययोजना करता येईल यासाठी सखोल चर्चासुद्धा केली.
तुमच्याकडे आता इथे एकही उदाहरण नाही असं जर का करतो म्हटलं तर. म्हणजे आपण किती मागे आहोत बघा. आता हे मोठेपणा आहे का? बाहेर स्वतःच्या गावात पाणी पडतंय ते वाहून जाऊ द्यायचं, दुसरीकडून भीक मागून आणून गावकऱ्यांना पाजायचं. हे मोठेपणानं चांगलं काम आहे का? मुळीच नाही.
या चर्चेमध्ये प्रत्येकाने आपले मत व्यक्त करत आपण काय करू शकतो काय नाही असे छोटे खानी सल्लेसुद्धा दिले व काही काही सल्ले व काही काही अनुभव ज्यांच्यावर ॲक्शन घेतल्यावर खरंच पुसदला भविष्यात कधीच कमतरता पाण्याची पडणार नाही अशी उपाययोजना करून देणारे आपल्या पुसदला लाभलेले दोन मुख्यमंत्री असूनसुद्धा पुसदला एवढी वाईट भीषण परिस्थिती का येत आहे याचीच सर्वांनी खंत यावेळेस व्यक्त केली.
हे बंद झालं पाहिजे. मग याच्यावर उपाय काय? या ऍक्टिव्हिटीज करणे. ह्या ऍक्टिव्हिटी केल्या त्यांनी काय होईल, पिण्याच्या पाण्याचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, सोबत शेतीचेही प्रॉब्लेम बरेचसे सॉल्व्ह होतील. शेतीमध्ये कुठे एक पीक घेतलं जात आहे, तिकडे दुसरं पीक घेता येईल. म्हणजे ज्या दोन हंगामात पीक घेतलं जात आहे त्याच्यामध्ये उत्पन्न कमी मिळत आहे, त्याचं उत्पन्न वाढेल. शेतकरी जर का चार पैसे जास्त कमवायला लागला, मजुरांना मग काम इकडे जास्त मिळेल, कोणाला तिकडे.
राजकीय राजआश्रय असलेले सत्तर वर्षापासून राज्य करणारे पुसद तालुक्यावर नाईक घराणे आता तर लाल दिवा राज्यमंत्र्याचा भेटलेला असूनसुद्धा मंत्री महोदय इंद्रनील नाईक यांना सत्कार समारंभापासून फुरसत मिळत नाही आहे.
मिळत नाही, कारण ही संपत्ती आहे आणि ही संपत्ती सहज मिळत नाही. म्हणजे आपल्याला या लोकांना आपल्याला नक्की सांगावं लागेल की तुम्ही जसं सोनं जमा करता, तुम्ही जसं दागिने जमा करता, तसं पाणी हे सुद्धा दागिनाच आहे, ते सोनं आहे. ते सोनं आपल्याला फक्त जमा करायचं.
तब्बल एक वर्ष झाला.
ज्याच्याजवळ जेवढं जास्त सोनं तो तेवढा श्रीमंत.
शेतकऱ्यांना त्यांच्या पीक नुकसानाचे मागील वर्षीच्या पाण्यामध्ये झालेल्या नुकसानाचे पैसे अद्यापही मिळाले नाही, त्याकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्ष करून आपले दौरे चालूच ठेवलेले आहे.
ज्या भविष्यातलं हेच होणार आहे की पाणी ज्याच्याजवळ आहे तो श्रीमंत होणार आहे. शेतकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला आम्ही द्यायचा प्रयत्न आम्ही.
परिस्थिती आहे.
मागील वर्षी दोघा पती पत्नींनी पाण्यामध्ये जाऊन पुरामध्ये जाऊन लोकांना जी आभासी प्रतिमा व्यक्त केली होती सर्वांना सहकार्य करण्याची, ती यावेळेस मात्र कुठंच
लोकांना सांगितलं याचाच काहीतरी फायदा आहे का याच्यामुळे सांगत आहे. असे बी एक लोकांचा गैरसमज होतो. हे एक वादच काम आहे. चांगलं जेवढं आहे तेवढंच वांदं सुद्धा आहे याच्यामध्ये.
तुम्ही I M S C related असाल तर I am एसचे सदस्य लोकांच्या डॉक्टर लोकांच्या आजूबाजूला कुठे ना कुठे शेती असणार.
दिसत नाही आहे. यावेळी प्रत्येकाने आपले मत नोंदवताना रविभाऊ पदमवार,
तुमची शेती ज्या गावात आहे त्या गावाला जरी तुम्ही काम केलं, त्या दहा वीस शेतकऱ्यांना जरी तुम्ही मोटिवेट करू शकले तरी भरपूर झालं.
पवनजी बोजेवार ज्यांचा राजकीय कोणताही कोणत्याही पक्षाशी संबंध नसून जे अजातशत्रू आहेत व सगळ्यांना सहमावून घेतात व सखोल असलं आपलं मार्गदर्शन करणारे वसंत प्रतिष्ठानचे आपले लाडके दीपक भाऊ आसेगावकर यांनी यावेळेस देखील अत्यंत मोलाचा असा सल्ला दिला.
कदाचित दोन विषयामध्ये विषयांतर होऊ शकते, ती मी आधी साहेबाला परवानगी मागतो. कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, कैलासवासी सुधाकररावजी नाईक साहेब यांचा हा जो विभाग महाराष्ट्राचं ज्यांनी नेतृत्व केलं एक कृषी क्षेत्रामध्ये आणि दुसरा पाणी अडवा पाणी जिरवा या क्षेत्रामध्ये, अशा या दोन महान व्यक्तींच्या जिल्ह्यामध्ये.
धुळे शिरपूर येथील अमरीश पटेल यांचे उदाहरण देत त्यांनी तेथील गोष्टी अंमलात आपल्या पुसदला आणल्या तर भविष्यात कधीच कोणत्या अडचणी येणार नाही, यावेळेस दीपक भाऊ आसेगावकर यांनी सांगितले. यावेळेस पवन बोजेवार यांनी देखील उत्तम असे मार्गदर्शन केले.
त्या कार्यशाळेचा उद्देश हाच होता की प्रत्येक गावामध्ये जनजागृती झाली पाहिजे.
रेश्मा लोखंडे यांनी काही प्रश्न प्रस्थापित करून सांगितले की जसे बांधकामाची परमिशन लागते तशीच बोर करण्याची परमिशन गव्हर्नमेंटनी कंपल्सरी करावी व याचसोबत वॉटर हार्वेस्टिंग पंचवीस तीस लाखाचं घर बांधणारा व्यक्ती करू शकत नसेल तर ही खंताची बाब आहे, तर यावर देखील प्रकाश टाकावा व शासनाने याकडे लक्ष द्यावे.
आता आपल्याकडे वेळ कमी आहे, जसं अजित सरांनी सांगितलं की आपल्याला लॉंग टर्म करणं आवश्यक आहे, तो सुद्धा आम्ही प्लॅन तयार करायचे प्रयत्न करू. पण आपल्याकडे आता पावसाळ्याचा कालावधी पाहता आपल्याला हे शॉर्ट ॲक्टिव्हिटी करायला कमी दिवसामध्ये ही छान ॲक्टिव्हिटी आहे. आपण सर्व जे संघटनेचे पदाधिकारी आहात त्या ॲक्टिव्हिटीची प्रचार प्रसिद्धी कराल आणि जास्तीत जास्त आपल्याकडे जलतारा तयार होतील, विहीर पुनर्भरण तयार होईल अशा हिशोबाने आपण प्रयत्न कराल अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी कार्यक्रमाचे पूर्णपणे धुरा सांभाळली ती उपविभागीय अभियंता एस डी ओ साहेब बिजवल साहेब यांनी, तर तहसीलदार साहेब यांनी आपले आभार प्रदर्शन मानले.
आजच्या सभेला आपण फोनद्वारे आम्ही कॉल केले, आपण सर्वांनी प्रतिसाद दिला, यावरून आपण निश्चितच यासाठी प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सरांच्या वतीनं आजची सभा संपली असं मी जाहीर करतो.
यावेळी शैलजा मिर्झापुरे यांनी स्वतःचा अनुभव व्यक्त करत तीन बाय तीनचा जलतारा मी स्वतः केला व त्याचा तिला फायदा झाला हे देखील त्यांनी यावेळेस सांगितले व जे सी बीवाले व इतर काही लोकांनी आपले अनुभव व्यक्त करत सखोल असे मार्गदर्शन करणाऱ्या
सर्वांचे आभार मानतो आणि आपलं यापुढे सुद्धा असंच सहकार्य लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करून आजची सभा संपल्याचं जाहीर.
बिजवल साहेबांना चांगली चर्चा उत्तमरित्या झाली. आता
पुसद तालुक्यामध्ये या उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई तीव्र आहे.
ॲक्शन मोडवर आम्ही देखील आपणाला सहकार्य करू असे त्यांनी आश्वासन दिले.
बऱ्याच गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतोय. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने मी विनंती करतो की शेतकऱ्यांनी आपापल्या शेतामध्ये जास्तीत जास्त जलसंधारणाच्या ॲक्टिव्हिटीज जर केल्या तर पाणी लेवल जमिनीतली वाढेल, यामुळे पाणी टंचाईसुद्धा कमी करण्यासाठी मदत होऊ शकते. त्यासोबतच शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये सिंचन वाढवता येईल, जमिनीतली पाण्याची लेवल वाढेल, यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढू शकतं. याकरता जलतारा हा एक उपक्रम आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात होतो आहे. कमी खर्चाची ॲक्टिव्हिटी आहे, नरेगामध्ये होऊ शकते. त्यानंतर विहीर पुनर्भरण आहे, शेताची बांधबंदिस्ती आहे, या छोट्या छोट्या गोष्टी याकरता शेतकरी स्वखर्चाने करू शकतो किंवा शेतकरी शासनाच्या योजनांमार्फत सुद्धा करू शकतो. याकरता शेतकऱ्यांनी पुढे यावं, स्वयंसेवी संस्थांनी याकरता प्रसिद्धी करावी, लोकसहभाग द्यावा आणि याद्वारे ह्या जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटी करण्याची गरज आहे. याकरता मी आवाहन करतो की सगळ्यांनी याकरता हातभार लावावा. धन्यवाद.